तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आणि मूलभूत गोष्टी करून त्याचं लक्ष दुसरीकडे वळवलं पाहिजे. तुम्हाला आठवतं का नाही माहिती नाही, एक दिवशी प्रधानमंत्र्यांनी जाहीर केले की 8 वाजता संध्याकाळी आम्ही एक अत्यंत महत्त्वाचं धोरण आहे ते जाहीर करणार. माझ्यासारख्याला वाटतं काहीतरी देशाच्या हिताचा किंवा भारत पाकिस्तान किंवा काश्मीर अशा प्रश्नाच्या संबंधी काही कडक पावलं टाकण्याची भूमिका दिसते. आणि मग मी बाकीची कामं सोडली, TV पुढे जाऊन बसलो. आणि 8 वाजता ते आले आणि त्यांनी सांगितलं की 500 रुपयाची नोट आज संध्याकाळपासून खतम झाली. या सगळ्या नोटा रद्द करण्यात आल्या आणि आता तुम्हाला नवीन काहीतरी करावं लागेल. आणि सांगितलं की हा नोटाचा निर्णय घेतल्याच्या नंतर देशाची गरिबी जाते. नोटा गेल्या, गरिबी आहे तिथं, बेकारी आहे तिथं, महागाई आहे तिथं. लोकांना भलत्या रस्त्यावर नेण्याच्यासाठी काही लोक देशात हुशार आहेत म्हणून ओळखले जातात. त्याच्यामध्ये नरेंद्र मोदीचा नंबर हा बसणार आहे, ही गोष्ट मान्य केली पाहिजे. आणि तेच काम आता या ठिकाणी रामाच्या नावावर सुरू केलं. मंदिर बांधतात, आनंद, पण याच्यामध्ये आज मंदिराची उद्या प्रतिष्ठापना होणार आहे, ते कोण त्या ठिकाणी हजर राहणार आहे याची यादी जाहीर करण्यात आली. रामभूमी जन्म न्यास करते. त्याच्यामध्ये प्रधानमंत्री, तिथे एक संत आहेत आणि तिसरं नाव राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे देशाचे प्रमुख, त्यांचं नाव त्या ठिकाणी. आता इथे रामाच्या ठिकाणी सुद्धा आदेश करतात, तिथे तुम्ही राजकारण आणता आणि लोकांनी जर त्या संबंधीचं वेगळं मत दिलं तर तुम्ही रामाचा उद्याचा अनादर करता. याचं कारण आहे की मूलभूत भारताची सोडवणूक करण्याच्यासाठी यांना अपयश आलं आणि त्यामुळे ते वेगळ्या रस्त्यावर गेले. विशेषतः काँग्रेस पक्षावर फार टीका करतात की काँग्रेस पक्ष या बाबतीत वेगळी भूमिका घेतो. काय भूमिका घेतली? तुम्हाला लोकांना कदाचित माहीत असेल किंवा काहींना माहीत असेल, हा रामजन्माचा प्रश्न, मंदिराचा, अयोध्येचा प्रश्न हा जुना आहे. याच्यामध्ये वाद होते हिंदू आणि मुस्लिम.
त्या काळामध्ये वेगळं सरकार होतं आणि त्या सरकारचं नेतृत्व चंद्रशेखर यांच्याकडे होतं. आणि चंद्रशेखर यांच्याकडे हा प्रश्न असताना त्यावेळेला त्यांनी दोन लोकांची कमिटी नेमली आणि त्या कमिटीमध्ये काही सभासद घ्यायचा अधिकार त्या कमिटीच्या प्रमुखांना दिला. आणि दोन संघटना होत्या. एका संघटनेचं नाव बाबरी मशीद ॲक्शन कमिटी, ज्यांना बाबरी मशीद हवं होती, हा एक वर्ग होता. आणि दुसरी जी कमिटी होती त्यांचं नाव राम जन्मभूमी न्यास, न्यास म्हणजे ट्रस्ट अशी होती. आणि गमतीचं काम म्हणजे त्या दोन कमिटीचे अध्यक्ष त्यांनी नेमले. त्याचं राम जन्मभूमी न्यासच्या कमिटीचे अध्यक्ष शरद पवार होते. आणि दुसरी जी कमिटी आहे बाबरी मस्जिद ॲक्शन कमिटी, त्याचे अध्यक्ष भैरवसिंग शेखावत, ते जे राजस्थानचे मुख्यमंत्री होते. एक भाजपवाला आणि एक गांधी नेहरूचा काँग्रेसचा विचारवाला. त्या बैठकीमध्ये आम्ही बसलो. प्रश्न सोडवण्याच्यासाठी आमच्या काही बैठका झाल्या, त्याचा काही मार्ग निघेल असं चिन्ह मिळालं. पण त्याच्यानंतर ते सरकार आमचं चंद्रशेखरचं हे सत्तेपासून बाजूला गेले, या कमिटीलाही गेल्या आणि त्याच्यात काही घडलं नाही. रामलला या संबंधीची त्याच्याची कोर्टात केस गेली आणि या रामाच्या मूर्ती एका कोपऱ्यात लहानशा इमारतीमध्ये अयोध्यात ठेवलेल्या होत्या. त्याला कुलूप लावलं होतं, कोर्टाच्या संबंधीने ते सील केलं होतं. देशाचे प्रधानमंत्री राजीव गांधी झाले आणि त्यांनी हा प्रश्न कसे सोडवायचा म्हणून ज्या कुलपाच्या आत कपाटात ही मूर्ती ठेवली होती त्या कुलपाचा ताळा हा राजीव गांधींच्या हुकमाने शोधला आणि राममूर्ती या मूर्ती बाहेर काढण्यात आली. त्याच्यावर वाद झाला. काही समाजाचे लोक म्हणायचे की आप काँग्रेस वाले, आपने ताला क्यों खोला, ये झगड़ा शुरू हो गया, ताला खोला है. पण त्यांचा गैरसमज होता. त्याच्यामध्ये राजीव गांधींची भूमिका स्वच्छ होती आणि ती करत असताना त्याच्यामध्ये चर्चा झाली होती आमच्या कमिटीमध्ये की बाबरी मशीद आता उद्ध्वस्त केली गेली, त्याच्या जवळ त्या जागेवर त्या ठिकाणी मंदिर बांधावं आणि मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याला टोकाचा विरोध केला नाही, मार्ग काढण्याच्यासाठी त्यांची तयारी त्या ठिकाणी होती.
पुन्हा काही लोक कोर्टामध्ये गेले आणि ती केस जवळपास 20 वर्ष चालली. ती केस हल्ली तिचा निकाल 2 वर्षाच्या पूर्वी झाला आणि तो निकाल हिंदूंच्या बाजूने झाला. त्यावेळेला राम जन्मभूमी न्यास ही जी संघटना आहे त्यांनी हा मूर्ती, हा मंदिराचा कार्यक्रम जाहीर केला. पण जिथं प्रत्यक्ष मूर्ती होती त्यापासून काही अंतरावर, त्या जागेवरच नाही, पण भाजपची मोहीम होती, मंदिर वहाँ ही रखेंगे, वही बनाएंगे. तर मंदिर त्या ठिकाणी बनवायचा निर्णय नंतर त्यांनी बदलला, त्यांची सत्ता आल्याच्या नंतर. आज मंदिर होतं, चांगली गोष्ट आहे. मंदिर लोकांना श्रद्धेचा विचार केल्याच्यानंतर आनंद होतो, समाधान होतं. कुणी काँग्रेसने किंवा कुणी आम्ही त्याला विरोध केले नाही. मला सगळ्यांना मला पत्र आलं की अयोध्येला तुम्ही यावं. मी त्यांना उत्तर दिलं, माझ्याकडे पत्रिका आली, तांदूळ आले, अक्षर आले, सगळं आलं. आणि ते बघितल्याच्या नंतर मी त्यांना उत्तर असं दिले की राम संबंधी आदर आम्हा लोकांच्या मनात निश्चित आहे. राम एक अग्र व्यक्तिमत्व होतं. समाजातल्या सगळ्या लोकांना आत्मविश्वास देणारं व्यक्तिमत्व. आणि राम हा एका पक्षाचा, एका संघटनेचा व्यक्तिमत्व नव्हतं, हे संपूर्ण देशवासींचं होतं, ते कोणत्याही जाती जमातीचे असतं. आणि असं असताना तुमचं जे निमंत्रण आहे त्या निमंत्रण एक गोष्ट अशी स्वच्छ दिसते की याच्यामध्ये विशिष्ट संघटना, विशिष्ट राजकीय पक्ष याच्या लोकांचा हा कार्यक्रम आहे असं चित्र तुम्ही करता. आणि त्यामुळे तुमचं निमंत्रण आलं ते आज सगळेच लोक त्या ठिकाणी त्या गर्दीमध्ये येण्याच्या ऐवजी आणखी काही दिवसांनी. आणि दुसरं एक वाक्य मी टाकलं, खऱ्या अर्थानं राम मंदिराची योजना पूर्ण होईल, त्याला वर्ष लागेल नाही तर 2 वर्ष लागेल. त्यावेळेला उत्तर प्रदेशमध्ये माझा दौरा असेल, त्या दौऱ्याच्या वेळेला मी अगत्यानं अयोध्येला जाऊन येईल आणि माझ्या भावना त्या ठिकाणी व्यक्त करेल. त्यासाठी निवडणुकीच्या नेमक्या आधीच हा कार्यक्रम घेण्याच्या उद्देशी आवश्यकता नाही असं माझं उत्तर हे त्या कमिटीने ज्यांनी निमंत्रण दिले, काहीतरी 2-4 हजार लोकांना निमंत्रण दिले, परदेशातल्या काही लोकांना निमंत्रण, उद्योगपतींना काही निमंत्रण दिले. ठीक आहे, तो कार्यक्रम त्याच्यामध्ये करतील. पण तुम्ही रोजचं वर्तमानपत्र आज वाचलं उघडलं की सवन पान त्या ठिकाणी अनेक गोष्टी लिहिलेल्या असतात.
अयोध्यामध्ये काही चांगल्या गोष्टी करतात, आनंद आहे. पण जाहीर केलं की आम्ही 60,000 कोटी अयोध्यामध्ये खर्च करणार आहोत. चांगली गोष्ट आहे. इथं आत्ताच अभिजित पाटलांनी एका कोणीतरी भाषण करताना सांगितलं की दुष्काळाखाली कशात काम केलेल्या लोकांना, तर चारा छावण्या काढल्या त्या लोकांना त्यांची मिळं अजून मिळाली नाही. म्हणजे रामाला प्रिय असलेली गोमाता, तिचा उपासमार ज्यावेळी चालू होतो, त्याला चाऱ्याची व्यवस्था जी केली, त्यासाठी जी गुंतवणूक केली आणि ती गुंतवणूक सरकार देणार म्हणून सांगत होते, ती 2-3 वर्ष झाली तरी दिली जात नाही. रामाची आणि गोमातेची भक्ती ही याच्यामुळे यांच्या मनात किती आहे याचं एक ते लहानसं उदाहरण आहे. आणि त्यामुळे ठीक आहे, कार्यक्रम तुम्ही करा, जे जे टेलिव्हिजनवर याच्यावर त्याच्यावर पाहिजे, पण त्याच्यामुळे निवडणुका जिंकता येतील असा त्यांचा जो समज आहे त्याबद्दलचं वास्तव चित्र हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. मी अनेक ठिकाणी जातो, लोकांना विचारतो तुमचं काय मत आहे? त्यांचा रामाच्याबद्दल आमच्या मनात दुसरा विचार असण्याचं काही कारण नाही, पण निवडणुकीच्या वेळेस राम का आठवतो, याच वेळेला नेमकं का आठवतं, याच वेळेला सगळ्या सरकारी जाहिराती एका विषयावर सगळीकडे काय येतात, तर लोकांच्या समोर हे प्रश्न उभे, पण मोदी साहेबांना त्या संबंधीची चिंता वाटत नाही. मोदी साहेब तसे म्हणजे गमतीची गोष्ट. आता मी पार्लमेंटचा मेंबर आहे, तुम्हाला पार्लमेंटची इमारत तुम्ही टीव्हीमध्ये बघितली असेल जुनी, आठवतं का? लोकसभा राज्यसभा याची इमारत ही दिल्लीमध्ये मोठी इमारत, फार छान इमारत असेल स्वातंत्र्याच्या आधीपासूनची. आणि ही सगळी इमारत आता बाजूला ठेवली, समोर नवीन इमारत झाली. आता जवाहरलाल नेहरू यांच्यापासून जे संसद पार्लमेंट या देशाच्या सगळ्या विविध प्रश्नाच्या संबंधी वेगळी दिशा देणारं व्यासपीठ आणि त्या व्यासपीठाची वास्तू म्हणून जी संसद, जे पार्लमेंट, जी लोकसभा, जी राज्यसभा आपल्याला ठाऊक आहे ती यांनी बंद करून टाकली आणि आता नवीन बांधली. ठीक आहे, नवीन अशी बांधली ही आली भाषा. आणि त्यांचं एक वैशिष्ट्य असं काय असतं की साष्टांग दंडवत असतात. त्यांनी साष्टांग दंडवत त्या ठिकाणी घातला. तुम्ही कदाचित टीव्हीवर पाहिलं असेल.
आणि हे सगळं काय आहे याचा विचार केला पाहिजे. मूलभूत प्रश्न याच्यात बाजूला ठेवला आणि वरच्या प्रश्नाकडे जनतेचं मत हे बदलण्याच्या संबंधीची काळजी ही जाणीवपूर्वक घेतली जाते. आणि त्याचं कारण या देशातली गरिबी, बेरोजगारी, महागाई, सामान्य माणसाच्या हिताची आवश्यकता, या सगळ्या गोष्टी या दूर ठेवण्याच्या संबंधीचं काम आज त्या ठिकाणी होतं. आणि हे ठीक आहे, तुम्हाला काही करायचं आहे, आमचा काही कोणाचा विरोध नाही, तुम्ही अवश्य करा. पण हे सगळं करत असताना दुसऱ्या बाजूला राज्या राज्यामध्ये सत्तेचा गैरवापर करून वेगळं मत मांडणाऱ्यांच्यावर हल्ले सुरू आहेत. आज पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जीसारखे कर्तबगार कष्टकरी मुख्यमंत्री, ते ऐकत नाही आहेत. योग्य असेल त्याला योग्य म्हणते, अयोग्य असेल त्याला अयोग्य म्हणते. त्यांच्या चार पाच मंत्र्यांच्या धागे घातल्या, त्यांचे दोन मंत्री तुरुंगात ठेवले. कशासाठी? आज दिल्लीमध्ये सरकार आहे, त्याचं नेतृत्व केजरीवाल यांच्याकडे आहे. त्या केजरीवालांना जनतेने दोनदा तीनदा मोठ्या मतांनी निवडून दिलं आणि इतकं निवडून दिलं की दिल्ली विधानसभा 80 जागा असतील, तर काय 110 जागा असतील, तर त्या 110मध्ये 108 जागा यांच्या, एवढ्या लोकांचा पाठिंबा त्यांना. आणि असं असताना ते आपल्या चौकटीत बसत नाहीत, आपल्या होला हो म्हणत नाहीत. त्याचा परिणाम त्यांच्या ईडीच्या नोटिसेस येतात, हजर म्हणून सांगतात. त्यांचे तीन मंत्री आज तुरुंगामध्ये टाकले. महाराष्ट्रात काय झालं? अनिल देशमुख महाराष्ट्राचे गृहमंत्री, त्यांच्यावर आरोप केला गेला की गृहमंत्री असताना त्यांनी त्यांच्या शिक्षण खात्यात त्यांनी कॉलेज कापली असेल, या सगळ्याचा खर्च त्या देवळाचा एका वेळचा झाला आणि हा दुसरा खर्च जर झाला तर किती याचा खर्च निघू शकतो? काय त्याची निर्यात बंद करण्याकिंवा त्याच्या 40% हे कांद्यावर ड्युटी बसायची गरज होती? तर काय नाही, आमच्या मनात आलं कांद्यावर हा आम्ही कर बसवणार. मी सकाळी एका सभेत सांगितलं की फादर रेल्वे शेती मंत्री असताना कांद्याच्या किमती दिल्लीत वाढल्या तर भाजपचे लोक कांद्याचा माळा गळ्यात घालू लागले.
आणि भारताची घोषणा दिल्या, शरद पवार होश में आओ, गैस की कीमत कहाँ जा रही, खाना कैसा, पीना कैसा. दंगा केला. स्पीकरने मला सांगितलं, काय स्थिती हे सांगा. मी त्यांना सांगितलं, कांदा हा जिल्ह्यात शेतकऱ्याचं महत्त्वाचं पीक आहे. हे पीक बारमाही पीक नाही. हे पीक प्रचंड पैसे देतं असं नाही. हे पीक तो कांदा घेतल्यानंतर घरातला जो घर खर्च आहे त्याच्या कांद्यामुळे सगळा घर खर्च वाचतो एक आहे. आणि त्यामुळे त्यांनी कांद्याच्या माळा गळ्यात घातल्या किंवा कांद्याच्या माळा गळ्यात घातल्या तरी कांद्याची निर्यात बंद करा हे मी मान्य करणार नाही. तुम्हाला काय करायचं ते करा. निर्णय घेतला. तर आज त्याच्यावर कटकटी, साखर निर्यात करायला सुरुवात झाली, त्याच्यावर इथेनॉल नावाचा पदार्थ आपण तयार करतो, साखर तयार झाल्यानंतर मागीलपासून त्याच्यावर मूल्य राहते. म्हणजे जे शेतकऱ्याच्या घरात यानाच्या मार्गाने जातं त्याच्यावर कर बसवायचे ते थांबवायचं आणि भलत्या गोष्टीवर त्या ठिकाणी वातावरण तयार करायचं. आणि त्यामुळे या लोकांना कशाबद्दल सुद्धा आस्था नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, राजकारणामध्ये मजरेच असतात, त्याच्याबद्दल वाद नाही. पण मर्यादा याचा अर्थ तुम्ही टीका टिप्पणी करा, निवडणुकीमध्ये लढाई करा, ज्या जिंका पराभूत करा, माझी काही हरकत नाही, हा लोकशाहीचा अधिकार आहे. पण लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये जे लोक तुमचे विरोधी राजकारण भूमिका म्हणतात त्यांच्या विरुद्ध ED, CBI, anti corruption या सगळ्या गोष्टींचा वापर, याचा अर्थ काय? आजच्या वर्षात फक्त बघा, शिवसेनेचे एक नेते, काय नाव ते, राजन रत्नागिरीचे, तर राजन यांच्या घरी कालपासून त्या ठिकाणी अँटी करप्शनचे लोक आहेत आणि त्यांचे सगळे बायकोला, मुलाला, सगळ्यांच्या खटले होते. राजन यांच्या राजांवर खटला भरला. एवढंच नाही, दिल्लीमध्ये सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या खटले भरले. ज्या लोकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी केवढा त्याग केला, मोतीलाल नेहरू यांनी देशाचं नेतृत्व केलं, त्यांच्यानंतर जवाहरलाल नेहरूंनी अनेक वर्ष स्वातंत्र्याच्या नंतर, एक तर स्वातंत्र्याच्या काळात अनेक वर्ष तुरुंगात घालवले लोकांना एकत्र केलं आणि ज्यांच्या सामना जाऊन सूर्य मावळत नाही अशी दरकोची गडाला ब्रिटिश याला घालून द्यायला महात्मा गांधी असो, नाईक नेते असो, त्या सगळ्यांच्यावर खांद्याला खांदा लावून त्या जवाहरलाल नेहरूंनी काम केलं. आणि देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर या स्वातंत्र्याचा अर्थ देशाच्या गरीब माणसाच्या संसारात अनुकूल कसा होईल यासाठी ज्यांनी उभी हयात दिली, त्या जवाहरलाल नेहरूच्या घरातल्या नातवाला, त्यांच्या सुनेला तुम्ही अटक करता आणि कशासाठी? काही कारण नसताना. याचा अर्थ या ठिकाणी एका दृष्टीनं हुकुमशाहीच्या रस्त्याने आपण जातो का काय ही शंका लोकांना वाटावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्या संविधानामध्ये शेवटच्या माणसाला सुद्धा सन्मानानं जगण्याचा अधिकार आहे आणि कुणीही सत्तेवर असला तर त्या सत्ताधारीवर, त्या शेवटच्या माणसावर सुद्धा हा हल्ला, अत्याचार, सत्तेचा गैरवापर हा करण्याचा अधिकार नाही, हे डॉक्टर आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहून ठेवले. आणि त्यामुळे आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना घटनेबद्दल प्रेम नाही, देशासाठी कोणी काय योगदान दिलं त्यांच्याबद्दलची आस्था नाही. आणि म्हणेल ते खरं या प्रकारची भूमिका आहे. आणि ही या देशात राज्यकर्ते करत असतील ते एकत्र येऊन त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. आम्ही या ठिकाणी ही महाविकास आघाडी केली, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, नाना पटोलेंच्या नेतृत्वाखालचा काँग्रेस पक्ष असेल, शेतकरी काँग्रेस पक्ष असेल, डाव्या लोकांशी आम्ही बोलतोय, प्रकाश आंबेडकरांशी आम्ही चर्चा करतोय, या सगळ्यांना एकत्र करून या देशाला पर्याय द्यायचा आणि या देशात सत्तेचा वैध वापर करून हुकुमशाहीच्या रस्त्याने देश न्यायची पावलं जे टाकतायत त्यांना खऱ्यासारखं बाजूला टाकून हेच काम आपल्या सगळ्यांचे आहे. त्यासाठी ही एकी आहे. आज या ठिकाणी काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्र असेल, या शेतकरी कामगार पक्ष असेल, या सगळ्यांना घेऊन आपल्याला या परिस्थितीचा सामना करायचा आहे. मला आनंद आहे की दामाजी पंतांच्या या नगरीमध्ये, परिसरामध्ये आपण सगळे या समान विचाराचे लोक एकत्र आले, एका विचाराने या ठिकाणी कामाची मानसिकता त्यांनी दाखवली. तुम्हा सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आणि आता ही लढाई इथे थांबलेली नाही.
शेवटच्या निवडणुकीचा दिवस संपून सत्तेच्या उतरवलं यांना बाजूला केल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, एवढंच त्या ठिकाणी सांगतो. मला एक दोन वर्षांनी भाषणामध्ये सांगितलं की 84 वर्ष, 84 वर्ष. माझी विनंती आहे, तुम्ही जायचं भानगडीत करू नका. 84 वर्ष आहे काय त्याच्यात? 84 काय बाजू बघितले त्यांनी 84? त्यामुळे ती 84 वर्ष, 83 वर्ष पाहिले. विचार महत्वाचा आहे, तत्वज्ञान महत्वाचं आहे, भूमिका महत्वाची आणि त्याच्याबद्दल तडजोड नाही. ही भूमिका सुशीलकुमार शिंदे असो, मी स्वतः असो, आमचे सगळे सहकारी असो, आम्ही निर्णय केलेला आहे. काही चिंता करू नका, तुम्ही मी एकत्र राहू आणि हे बदल केल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही हा निर्धार करू, एवढं सांगतो. आपली रजा घेतो.
धन्यवाद साहेबांनी. यानंतर लगेच या ठिकाणी सेंद्रिय कार्य.